उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबद्दल शरद पवार यांनी एक सूचक वक्तव्य केले. शिंदेंना गेल्या अनेक वर्षांपासून मी ओळखतो, काही न बोलण्याचा त्यांचा एक स्वभाव आहे, ते आधी बोलत नाहीत, मात्र त्यांचा पुढचा मार्ग कसा असेल याचा लवकरच अंदाज येईल असं पवार यांनी म्हटलंय.
शिंदे साहब उनको कई सालों से हम जानते हैं, न बोलने उनका एक स्वभाव है, वो बोलते नहीं कभी, मगर कहने में कभी पीछे नहीं. और उनके आगे उनका रास्ता किस तरह से रास्ता होगा उसका अंदाजा अभी जल्दी आएगा.
शरद पवार साहेब आता सर्वांचं मन ओळखायला लागलेत, ही आनंदाची गोष्ट आहे. परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या मनात काय आहे हे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा आणखीन कळालं नाही. परंतु जर काही निर्णय घ्यायचा असेल तर निश्चितच ते सर्वांना विचारतील आणि म्हणून या भेटीला तसा राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करू नये असं माझं मत आहे.
Zee चोवीस तास.